तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती की पीक विमा हा जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. तर पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. तर तुम्ही पाहत आहात व्हिडिओमध्ये की वेगवेगळ्या कमेंटमधून शेतकरी मित्रांनी कळवलं आहे की आम्हाला विमा हा चालू होत आहे आणि पडलेला आहे. बीड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जे आहे ते विमा पडण्यास सुरुवात झालेला आहे. आपण स्क्रीनवर पाहत आहात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना पीक विमा हा ह्या 4-5 दिवसामध्ये पडणार आहे. कारण महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि विनयकुमार आवटे यांनी एका परवा झालेल्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे की सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळाला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहतच आहात की बीड असेल, संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये जे आहे तो पीक विमा आलेला आहे असं शेतकरी मित्रांनी आपल्याला कमेंटमध्ये कळवलेलं आहे. तरी धाराशिव असेल, सोलापूर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, या शेतकऱ्यांना सर्वांना पीक विमा मिळणार आहे.